श्रोते हो नमस्कार. नुकताच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये रक्तदान शिबिराचा उपक्रम अगदी यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. एखाद्या ज्येष्ठ नागरिक संघाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून रक्तदान शिबिर घेण्याची कल्पना कुणाला कशी बरं सुचू शकते, असा प्रश्न माझ्याप्रमाणेच अनेक जणांना पडणार आहे. साठ वर्षांवरील ज्येष्ठच संघाचे सभासद होऊ शकतात. साठ वर्षांवरील ज्येष्ठांना रक्तदान करता येत नाही अशी माहिती होती माझ्याकडं. तरी मग हे शिबिर यशस्वी कसं होऊ शकलं, अशा प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी मी सरळ सवंगडी अध्यक्ष सौ नीना देसाई यांनाच भेटले. त्यांनी दिलेली उत्तरं आणि अवघ्या एकोणीसाव्या वर्षी रक्तदानाची सुरुवात करून वडिलांचा वारसा पुढे नेणाऱ्या सोहम सतीश कुलकर्णी या तरुणाचं केलेलं कौतुक आपण ऐकणार आहोत. वयाच्या साठाव्या वर्षी हिंमत करून आयुष्यात पहिल्यांदाच रक्तदानाचा अनुभव हट्टानं घेणारी सौ रंजन देशपांडे, यामागचा तिचा तिच्या भावना आणि अनुभवही आपण समजून घेणार आहोत. या रक्तदान शिबिराचा आखो देखा हाल फोटोंच्या माध्यमातून आपण आत्ता पाहतच आहोत. शिवाय असे नवनवीन सेवाभावी उपक्रम राबवणाऱ्या सवंगडी कार्यकारिणीचं अभिनंदन आणि कौतुकही आपण आजच्या या व्हिडिओच्या सादरीकरणाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. सवंगडी संघाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून रक्तदान शिबिर करावं ही कल्पना कशी डोक्यात आली?
कशी डोक्यात आली म्हणजे मला असं एखादं छान प्रोजेक्ट हातात घ्यायचा होता. दुसरं म्हणजे की एक चांगलं समाजसेवा, एक समा सामाजिक भान राखून एखादा प्रोजेक्ट छानपैकी करायचा होता सवंगडीसाठी. आणि असंच एकदा आपलं ज्या वेळेला आमचं त्याच्या आधी एक शिबिर झालं होतं विद्यार्थ्यांचं, सगळ्या मुलांना आम्ही शिबिर घेतलं होतं त्यांचं, तर त्यावेळेला माझ्या असं डोक्यात आलं की आपण एक छान शिबिर घेऊया. आणि ही कल्पना मग मी उषा त्यांच्याकडे मांडली, आमच्या सल्लागार, आणि तिलाही हा प्रश्न पडला की आता ही हे कसं करणार आहे, तू कसं करशील नीना तू हे, अजूनपर्यंत असं कुणी काय केलेलं माझ्या ह्याच्यामध्ये नाहीये लक्षात. मी म्हटलं फक्त तू पाठीशी राहा, मी सगळं करेन. आणि तिनं होकार दिल्याबरोबर मग मी कामाला लागले. बस.
उपक्रम ठरवला, पण त्यानंतर त्याच्या नियोजनामध्ये काही अडचणी आल्या का? कारण खूप मोठा परिश्रमवाला उपक्रम आहे हा.
ऍक्च्युली सांगायचं तर काहीच अडचणी आल्या नाहीत, अगदी नाही.
अरे
म्हणजे मला हा खूप विश्वास आहे माझा देवावरती. आपण एखादी गोष्ट चांगल्या भावनेने स्वतःचा कुठलाही स्वार्थ न ठेवता जेव्हा करतो तेव्हा त्या कामात यश मिळतं, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त मी कार्यकारिणीमध्ये सगळं ठरल्यानंतर सांगितलं आणि पण कोणी तेव्हाही कोणीही काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. म्हणजे यश पदरात पडणार ह्याचं मला खात्रीच होते.
नाही, हे ठीक आहे, पण रक्तदान शिबिर त्यासाठी नियोजन खूप आहे, तर ते काय काय नियोजन होतं आणि त्याला कसा काय प्रतिसाद?
हो, नियोजन म्हणशील तर मी जरा एकतर मी निवेदन लिहिलं होतं की सगळ्यांना आव्हान केलं होतं की सगळ्या ज्येष्ठांनी आपल्या सुना, मुलं, जावई, मुली यांना प्रोत्साहित करा रक्तदान करण्यासाठी, तरुण मंडळ, कारण आमच्याकडे सगळी ज्येष्ठ सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघ असल्यामुळे ज्येष्ठ, पण तरी पण मला तिथल्या ज्या डॉक्टर आहेत लोखंडे म्हणून, तर त्यांनी सांगितलं होतं की सिक्स्टी फाय पर्यंत चालणार आहे.
तरुण मंडळी पाहिजे,
आणि असं हे आव्हान केल्यानंतर माझे काही विद्यार्थी होते, त्यांना फोन केले होते, तर तेही म्हणाले होते की मॅडम काही काळजी करू नका, आम्ही सगळे येऊ. तसंच आपल्या आमच्या भुसारी कॉलनीमध्ये दंडवते, म्हणजे भुसारी कॉलनीचे अध्यक्ष दंडवते, त्यांना भेटले तर ते म्हणाले की अगदी तुमच्या पाठीशी आहोत आम्ही, अगदी बेधडक तुम्ही करा, इतका चांगला विचार तुम्ही केलेला आहे. तर त्यांनी सपोर्ट केलं. मग अल्पनाताई माजी नगरसेविका त्यांच्याकडेही गेले होते की तुमचे सगळे कार्यकर्ते पाठवा आमच्याकडे, तर त्यांनी मला सांगितलं होतं की मी माझ्या स्वतः पण येणार आणि सगळ्या कार्यकर्त्यांनाही पाठवणार, आजपर्यंत एका लेडीने असं काही केलेलं नाही आहे असं म्हणून त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला. आणि मुख्य म्हणजे माझी कार्यकारिणी, संपूर्ण कार्यकारिणी उभी राहिली. आणखीन हे टीमवर्कच असतं ना शेवटी, आणि माझ्या कार्यकारिणीचं टीमवर्क बेस्ट आहे असंच मी सांगेन.
बरोबर.
आणि अशा प्रकारे हा उपक्रम छानपैकी सक्सेसफुल झाला. आणखीन अजून एक गोष्ट मला खूप सांगायची वाटते मनापासून की खरं तर मी कार्य म्हणजे अध्यक्ष होऊन चारच महिने झालेले आहेत, पण तरीही तरीही मी जेव्हा माझ आपले माजी नगरसेवक बावधनला राहतात जे दिलीप वेडे पाटील यांना एक फोन केला, पहिला फोनच त्यांनी लगेच माझा उचलला आणि सांगितलं की ते म्हणाले बिंदास करा मॅडम, मी आहे, मी येणार काही झालं तरी सुद्धा.
हम्म
आणि खरोखरच ते बरोबर साडेदहा पावणे अकराला आले. दुसरं म्हणजे श्रद्धा प्रभुणे, ती पण म्हणाली मावशी तुमचं काही काम असेल मी तुमच्या घरी येईन, तुम्ही माझ्या घरी येऊ नका मला भेटायला, मी तुम्हाला भेटायला येईन. म्हणजे किती पाठिंबा मिळाला सगळ्यांचा.
बरोबर.
आणखी त्याही आल्या आपल्या मिस्टरांबरोबर. अजून एक खूप कौतुकाची गोष्ट आहे सांगायची की आमच्या सवंगडी ज्या आहेत त्यांनी सुद्धा आपल्या सुना मुलं, म्हणजे स्पेशली नाव घ्यायचं तर रंजन देशपांडे आमच्या कोषाध्यक्ष आहेत, तर त्यांचे मुलगा, सून, मुलगी, जावई आणि स्वतः असे पाच जणांनी रक्तदान केलं.
हम्म
अजून एक आपल्याकडे एक एकोणीस वर्षाचा मुलगा होता आणि तो लहान दिसला म्हणून मी त्याच्याजवळ गेले आणि विचारलं, तू कसं काय आलास बाळा?
अगो बाई.
तर मग त्याची आई त्याच्या बाजूला उभी होती. तर ती म्हणाली, ह्याचे वडील दर पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला रक्तदान करायचे. तर मग ह्याला मी म्हटलं की आजपासून तूही हे हा संकल्प करायचा इथे रक्तदान देऊन, की तूही वर्षातनं दोन वेळा रक्तदान करायचा, आणि तो आलेला आहे.
हम्म. वारसा पुढे चाल.
इतकं कौतुक वाटलं. मी म्हटलं की हे संस्कार, हे खरे संस्कार आहेत म्हटलं.
खरंय,
आणि तुम्ही तुमच्या मुलाला देशसेवा आणि आपली म्हणजे स्वतःची जाणीव करून देता की आपण कोणतरी लागतो देशाचं, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे देशासाठी, हे तुम्ही त्याला जाणीव करून दिलीत आणि हेच संस्कार या मुलांना मोठे करतात.
दान करू शकतो.
हाही खूप आनंदाची गोष्ट झाली आणि खूप समाधान वाटलं.
आता हा उपक्रम झाल्याबद्दल खूप कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, समाधान वाटतंय आणि स्वतःचं जे मानसिक समाधान असतं ना ते सर्वात मोठं असतं.
खरंय खरंय. धन्यवाद.
धन्यवाद.
सवंगडीच्या रक्तदान शिबिरामध्ये साठाव्या वर्षी तू पहिल्यांदा रक्तदान केलंस असं समजलं. का बरं तुला रक्तदान करावं असं वाटलं?
रक्तदानाचं ज्यावेळेला कळलं आपल्याकडे शिबिर घेत आहेत त्यावेळेला मला आठवलं की अरे आपण इतक्या वर्षात एकदाही रक्तदान केलं नाही, हा अनुभव आपल्याला नाहीच आहे. एक अनुभव घेण्याकरता म्हणून रक्तदान केलं. तसं कायम लक्षात येतच होतं आपण करायला पाहिजे करायला पाहिजे, पण भीती वाटत होती. आणि काही कारणाने म्हणजे बऱ्याच कारणांनी मी खूप सारे इंजेक्शन घेतली होती, त्यामुळे मला त्याचा कंटाळा आला होता.
बरोबर.
पण आता साठाव्या वर्षी आपल्याला शेवटची संधी मिळणार आहे म्हटल्यानंतर मी त्या संधीचा फायदा उचलला आणि रक्तदानाचा अनुभव घेतला. सांगायचे म्हणजे आम्हाला शाळेत आमच्या नववी दहावीत असताना आमच्या मराठीच्या बाईंनी शिकवलं होतं की आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा घ्यायचाच, फक्त कुठल्या गोष्टीचा अधीन व्हायचं नाही. तर मग रक्त रक्तदान मी कधी केलंच नव्हतं म्हणून मग या गोष्टीचा पण मी अनुभव घेतला आणि तो खूप छान वाटला.
एवढ्या प्रयत्नांनी आणि विचारपूर्वक तू रक्तदानाचा निर्णय घेतलास, मग कसं वाटला अनुभव तो?
रक्तदानाचा अनुभव खूप छान वाटला. आणि ते डॉक्टर होते त्यांनी सांगितलं की रक्तदान केलं की काही वेळाने आपल्याला फ्रेश वाटतं, कारण जुनं रक्त जाऊन फ्रेश रक्त आपल्याला येत असतं, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि मुख्य म्हणजे एक मानसिक समाधान मिळालं की नाही आपण एकदा तरी रक्तदान केलं आणि आपण अजून रक्तदान करू शकतो, हे मोठं समाधान. कारण रक्तदान करण्याकरता सुद्धा खूप अटी असतात, बीपी नसायला पाहिजे, शुगर नसायला पाहिजे, परत हिमोग्राम व्यवस्थित असायला पाहिजे. त्यामुळे ते सगळ्यात अटीतून मी पार पडले, मला रक्तदान करता आलं, याचं सगळ्यात मोठं समाधान मला मिळालं.
तुला सुरुवातीला हिमोग्लोबिन कमी असं पहिल्यांदाच आली होतीस, तू पहिला नंबर लावला होतास.
हो, मी सगळ्यात पहिला नंबर लावला. त्यांनी हिमोग्लोबिन चेक करताना माझं कमी आलं. मी इतकी निराश झाले होते की रक्तदान शिबिर ठरल्यापासून मी घोकत होते की नाही मला रक्तदान करायचंच करायचं. आणि हे झाल्यानंतर मला खूपच म्हणजे निराश व्हायला लागलं. मी त्यांना सांगितलं नाही मला करायचं, पण माझं परत हिमोग्राम चेक करा. आणि हिमोग्लोबिन परत माझं चेक केलं आणि नंतर व्यवस्थित आल्यानंतर मला रक्तदान करायला मिळालं. मला खूप आनंद झाला त्याचा.
व्हेरी गुड, छान, अभिनंदन तुझं.
धन्यवाद.